कथामंजिरी चार दोन सात. सतीशला वडिलांनी चक्क दोनशे रुपये दिले होते. आत्तापर्यंत दहा रुपयाच्यापेक्षा जास्त सतीशनी स्वतःच्या स्वतः कधीच खर्च केलेले नव्हते. त्यामुळे तो खूपच आश्चर्यात पडला होता. त्याच्या नवीन मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तो एका ठराविक पुस्तकांच्या दुकानात गेला आणि त्यांनी ऐंशी रुपयाची पुस्तकं चक्क चाळीस रुपयाला घेतली. जुनीच घेतली होती ना, पण त्याचाच त्याला आनंद आणि अभिमान वाटला आणि वाटला, चला आता उरलेले पैसे आपण कसेही खर्च करू शकतो. असा विचार करत तो त्या पुस्तकांच्या गल्लीतच अजून एक अगदी आतल्या वेगळ्या गल्लीत गेला. अरे, आपल्याला ही गल्ली इतक्या जवळ असून कधीच माहीत नव्हती. तिथे त्यांनी जी वर्गात पिवळी पुस्तकं बघितली होती ते पुस्तकवाला होता. त्या पुस्तकवाल्याकडे जाऊन त्यांनी विचारलं की मला ही पुस्तकं द्या आणि ह्याला कव्हर करायला एखादा न्यूजपेपर पण द्या. पुस्तकवाला काय ते समजून चुकला. तो म्हणला, पहिलाच दिवस दिसतोय कॉलेजचा, नवीन दिसतोयस, येत जा इथे दरवेळेला, तुला आवडतील अशी नवनवीन पुस्तकं आणत जाईन मी. तो असं बोलतो न बोलतो तोच मागे एक पडदा असलेलं दुकान होतं आणि त्याच्या बाहेरच सतीशच्या वडिलांचे मित्र होते. त्याच्या मनात आलं, अरे रे, अडकलो आता. पण एवढ्यात तो माणूस पुढे आला आणि म्हणला, अरे काही काळजी करू नकोस, हे दुकान माझंच आहे, ये आत, बघ सगळीकडे, आज निरीक्षण कर आणि मग खिसा गरम असेल तेव्हा परत ये. सतीश आत जातो तर काय, आत पूर्ण कॅसिनो होता. वेगवेगळे गेम्स हे पैसे लावून खेळले जात होते.